नमस्कार, मी अक्षय यमाजी दिघे. आम्ही नाशिकवरनं इथे सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील तुंग या गावी आलेलो आहेत. इथे आरडोर सीड्स या कंपनीने वेगवेगळे त्यांचे प्रात्यक्षिक प्लॉटचे प्रदर्शन इथे भरवलेले आहेत. त्यामध्ये विविध प्रकारचा भाजीपाला तसेच वेलवर्गीय तसेच फु फुले वगैरे आहेत. त्याच्यामध्ये आपला प्राईम ऑरेंज म्हणून हा एक झेंडू आहे. तरी <clears throat> हा झेंडू अशी अतिशय ठणक तसेच झाडाची उंची उंची तीन ते साडेतीन फूट असते. झाडावरती प्रति दीड किलो असं वजन उतरतं. तसेच लागवडीचा कालावधी हा याचा ब वर्षभर आहे. तरी नमस्कार, मी अक्षय यमाजी दिघे, ओझरमिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे आमची नर्सरी आहेत. आमच्या नर्सरीचं नाव निसर्ग नर्सरी आहे. आकाश ऑरेंज म्हणून हा एक झेंडू आहे. अतिशय ठणक असं हे वाण आहे. त्यातले त्यात झाडाची उंची साधारण तीन ते साडेतीन फूट अशी त्या झाडाची उंची होते. फुलाचा आकार गोलाकार, तसेच एक ते दीड किलोपर्यंत एका झाडाचं प्रति फुलांचं एक वजन पडतं. तसेच लागाव लागवडीचा कालावधी सप्टेंबर ते फेब्रुवारी हा महिना असतो आणि फुलाचा रंग हा ऑरेंज आहे. तरी कुठल्याही शेतकऱ्यांना लागवडीसाठी ह्या झेंडूचं जर वाण किंवा रोपे पाहिजे असतील तर आमच्या निसर्ग नर्सरी ओझरमिगला संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव एकवीस एकाहत्तर अठ्ठेचाळीस अडतीस. धन्यवाद.